मुख्य म्हणजे इलेक्शन कमिशन च्या निष्पक्षपणाबद्दल जो सतत कंप्लेंट केली जाते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासून, आणि त्यामुळं हा मुद्दा एक महत्त्वाचा झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपण बघतोय की मला एक दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सुद्धा मला एक प्रकर्षाने गोष्ट आढळली. अनिकेत पण त्याला हे म्हणजे हे होईल, पण त्याला सेकंड करेल. ज्या वेळेला पूर्वी इलेक्शन व्हायची त्यावेळेला प्रत्येक वेळेला इलेक्शनचे जे तासा तासाचे आकडे आहेत ते यायचे, आणि त्याच्यानंतर सगळी आकडेवारी आल्यानंतर निवडणूक आयोगाचे अधिकारी मंत्रालयामध्ये पत्रकार परिषद घ्यायचे, मुख्य निवडणूक अधिकारी असतील ते पत्रकार परिषद घ्यायचे आणि पत्रकार परिषदेमध्ये सहा वाजेपर्यंत अंदाजे किती आकडा आला याची ते माहिती द्यायची आणि त्याच्यामध्ये थोडासा बदल व्हायचा, काही एक दोन टक्क्याचा फरक व्हायचा, पण ही पारदर्शकता त्यावेळी असायची. गेले दोन निवडणुकांमध्ये ही पारदर्शकता मला दिसली नाही. याच्यामध्ये निवडणूक जनरली असं असतं की न्यूज चॅनलला ज्या फीड येतं इलेक्शन कमिशनच्या मतदान जे होतं त्याचे सगळे फिगर्स जे येतात ते एसी निल्सन सारख्या ज्या प्रायव्हेट एजन्सीज असतात त्या पुरवतात. या वेळेला काय झालं, दोनच्या नंतर जे आकडेवारी आहे तीच पूर्ण बंद झाली. जी सकाळी साडेआठ वाजल्यापासून आकडेवारी येत होती ती अचानकपणे बंद झाली आणि सगळ्या न्यूज चॅनल्सना, सगळ्या न्यूज पेपर्सला फोन गेले की तुम्ही फक्त निवडणूक आयोगाचीच आकडेवारी दाखवा. आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगाचे जे आकडे आहेत ते अर्थातच उशिरा येतात. त्यामुळे जो पेस जो होता, जो वेग होता मतमोजणीचा किंवा टीव्हीवरती दाखवण्याचा किंवा बाकी इतर डिजिटल मीडियावरती दाखवण्याचा, हा अतिशय मंदावला. आणि त्याच्यानंतर मग आपण बघतोय की लोकसभेला पण चीफ इलेक्शन ऑफिसर महाराष्ट्राचे यांनी पत्रकार परिषद घेतली नाही आणि असेंब्लीच्या वेळेला पण त्यांनी पत्रकार परिषद घेतली नाही. आता राजकीय मुद्दा सोडून जाऊ द्या, पण पत्रकार म्हणून मला एक प्रश्न पडला की ही पारदर्शक जी प्रणाली होती ती का बंद केली? कारण जो आरोप झाला की सत्तर लाख लोक रांगेमध्ये उभी होती सहा वाजल्याच्या नंतर आणि त्याच्यानंतर मग जी आकडेवारी वाढली त्याच्यामध्ये एकशे बत्तीस मतदारसंघामध्ये भाजपाला फायदा झाला, हा जो विरोधी पक्षांनी आरोप केला होता आणि त्याच्यानुसार जी चौकशीची मागणी केली त्याच्याबद्दल पण पुढे काही झालं नाही. विधानसभेला सुद्धा चौकशीची मागणी म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी पण मतदार याद्यामध्ये घोळ झाल्याची कंप्लेंट केली गेली होती, त्याच्याबद्दल पण चौकशी झाली नाही. दुसरीकडे सुप्रीम कोर्ट एक वेगळीच भूमिका सध्या काही वर्षांपासून घेते. ते म्हणतात की ही स्वायत्त संस्था आहे निवडणूक आयोग, त्याच्यामुळे त्यांच्या तुम्ही त्यांच्याकडेच जा, ते काय कंप्लेंट असेल तुम्ही त्यांच्याकडेच जा. आता सुप्रीम कोर्टाला फक्त एकच निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था दिसते का? तसं म्हटलं तर मग बाकीच्या ज्या एक्झिक्युटिव्ह आणि बाकीच्या बॉडी आहेत त्याच्यावरती मात्र यांना ताबडतोबच केसेस दाखल करून घेणं आणि त्याच्यावरती कडकपणे निर्णय देणं हे ज्युडिशियरी खूप आनंदाने करते. मग निवडणूक आयोगाला ही भूमिका का बाबत ही भूमिका का घेतली जाते हा पण एक प्रश्न इथे निर्माण होतो. मनोज.
जी, म्हणजे या सगळ्या मुद्द्यावरती तुम्ही दोघांनी मान्यवरांनी आपापली मतं मांडली, पण आजच्या पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी नेमकी आपली भूमिका काय मांडली आणि त्यातले कोणते महत्वाचे मुद्दे होते ते आपण चटकन बघणार आहोत. आणि त्यावर सोलापूरहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया आली आणि त्यात त्यांनी थेट विरोधकांना कन्फ्यूज विरोधक असं म्हणून त्यांची भलामण केली. याशिवाय त्यांनी जे मुद्दे मांडले तेही आपण ऐकले असतील, तेही आपण पाहूया लगोलग या प्रतिक्रियांच्या सोबतच.
की निवडणूक ही गोष्ट म्हटल्यानंतर राजकीय पक्ष आले आणि निवडणुकांना मतदान करणारा महाराष्ट्रातला मतदार आला. निवडणूक आयोग ही फक्त निवडणूक घेतात, निवडणुका घेतात, कंडक्ट करतात, परंतु राजकीय पक्ष हे निवडणुका लढवतात. आणि राजकीय पक्षांना जर समजा निवडणूक आयोग ज्या याद्या, मतदार याद्या आहेत या जर समजा दाखवतच नसेल तर मला असं वाटतं की पहिला घोळ इकडे आहे.
की नाव घेऊन अगदी म्हटलं तरी की काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्या मतदार यादीशी खेळतात आणि त्याच्यामध्ये काही लोक म्हणजे त्यांना हवे ते घुसून घुसवत आहेत, नको ते काढतायत, हा सगळा खेळ यांचा सुरू आहे. आता जसं या दोघांनी सांगितलं, अगदी हे पुरावे आहेत, ही काही यादी आम्ही घरी नाही छापलेली आहे. एकेका व्यक्तीचं नाव चार चार ठिकाणी आहे, एका जागेवरती दोनशे दोनशे नावं नोंदले, हा सगळा लोकशाहीचा खेळ खंडोबा चाललाय.
इतके इतके कन्फ्युज्ड विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत आणि इतके मोठे मोठे लोक हे सगळे, त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे, कायदा काय आहे, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नाही मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की त्यांना सगळं माहिती आहे. केवळ परसेप्शन क्रिएट करण्याकरता निवडणुकीत आपण हारलो तर आधीच परसेप्शन क्रिएट करण्याकरता ते करतायत. कारण
मुख्यमंत्र्यांचं जे स्टेटमेंट होतं या बाबतीतलं सोलापूरचं, ते मी तुम्हाला सांगतो. ते म्हणाले की मुळात केंद्रीय निवडणूक आयोगाला हे सगळे अधिकार असताना तिथे जाणं हे काही योग्य नव्हतं आणि त्यांनी शेवटी हीच भूमिका घेतली, चोकलिंगम असतील, दिनेश वाघमारे, की आम्ही तुम्ही जे सांगितलं ते आम्ही तिकडे पाठवू, पण त्याचा पुरावा म्हणजे त्याचा पाठपुरावा ते किती करतील आणि नेमक्या त्यांच्या अधिकार क्षेत्रातल्या कुठल्या गोष्टी आहेत या संदर्भामध्ये जनतेला तरी पुरेशी स्पष्टता नाही.
इतक्या मोठ्या संख्येनं हे सगळे एकेका पक्षाचे चार चार प्रतिनिधी गेल्यानंतर स्वाभाविकता अनिकेत जी लोकांना मध्ये हे पिक्चर तयार झालं की नाही आता या मुद्द्यावरती जे काही व्हायचं ते राज्याच्या कक्षेतच होतील किंवा मुख्य निवडणूक अधिकारीच करतील किंवा निवडणूक आयोगच करेल. पण अर्थात मतदान मतदारांच्या ज्या याद्या आहेत त्या मुळातच केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतला विषय आहे आणि जी यंत्रणा मुळात कामाला लागते ती त्यांच्या आदेशानुसार राज्य राज्यातली यंत्रणा कामाला लागते. मग आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ज्या मतदार मतदानाच्या याद्या वापरल्या जातील त्या मुळात अगोदरच्या निवडणुकीला आधार ठेवून त्याच यावेळेला वापरल्या जाते की आणखी काही बदल होण्याची शक्यता तुम्हाला दिसते?
नाही, आता याच्यात त्यांच्या कायद्यानुसार म्हणजे मुळामध्ये केंद्रीय निवडणूक आयोग हा घटनेनं त्यांना जी काही चौकट आखून दिलेली आहे त्यानुसार काम करतो. त्याच्यामध्ये ज्या निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्यानुसार मतदारांच्या नोंदणी, मतदारांचं नाव वाढवणं, काढणं या सगळ्या प्रक्रिया त्या अंतर्गत होत असतात. आता जून पंचवीस रोजी जी यादी अस्तित्वात होती मागच्या विधानसभेला म्हणजे चोवीसच्या विधानसभेत वापरलेली आणि नंतरच्या काळामध्ये त्याच्यात जी काही भर पडली तरुण मतदारांची अठरा वर्ष वय झाल्यानंतरची होणारी नोंदणी वगैरे आणि काही डिलिशन्स लोक गेल्यामुळे किंवा अन्य कारणामुळे ते डिलिशन होतात ते हेही सगळी करून जी यादी एक जून पंचवीस रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या मतदारांची यादी म्हणून जाहीर केली ती यादी गृहीत धरून या निवडणुका होतील हे आपल्या राज्य निवडणूक आयोगाचा जो कायदा आहे त्यातही हे म्हटलेलं आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या यादीनुसार या निवडणुका घ्याव्या. आता त्या सगळी ही प्रक्रिया कायद्यानुसार चाललेली असताना आता उद्धव आणि राज ठाकरे हे माध्यमांपुढे जाऊन मागणी करतात की या निवडणुका रद्द करा. याचा साधा सोपा लोकांना जाणवणारा अर्थ असा आहे की या निवडणुकीमध्ये तुम्हाला काही यश मिळणार नाहीये याची तुम्हाला शंभर टक्के खात्री असल्यामुळे तुम्ही अशा प्रकारची विचित्र मागणी करताय. मुळामध्ये या निवडणुका व्हाव्यात यासाठी, निवडणुका ताबडतोब घ्या यासाठी अनेक लोक न्यायालयात गेलेले होते. सुप्रीम कोर्टामध्ये ही केस अनेक वर्ष चालली आपण पाहिलं आणि ओबीसीचा आरक्षणाचा मुद्दा किंवा अन्य मुद्दे, वॉर्ड रचना या सगळ्या विषयावरती सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्यांना जो आदेश दिला निवडणूक आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला की चार महिन्यात या निवडणुका पूर्ण करा, ते करू शकले नाही. ते पुन्हा सुप्रीम कोर्टात गेले की आम्हा आमच्याकडनं प्रक्रिया व्हायला वेळ लागतो, ती मुदत त्यांना वाढवून दिली. ती मुदत आता जानेवारी सव्वीस अखेर त्या निवडणुका पूर्ण व्हाव्यात अशी आहे. या सगळ्या विषयामध्ये आता विरोधकांनी इथं मागणी करणं मुंबईत की निवडणुका रद्द करा हे कोणाच्याच हातात नाही. यांना सुप्रीम कोर्टात जर हे गेले परत उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार किंवा अन्य सगळे, आणि त्यांनी जर तिथे सुप्रीम कोर्टाला पटवून दिलं की या याद्या नवीन पद्धतीनं इंटेन्सिव्ह रिव्ह्यू घेऊन मतदार यादीची पुनर्रचना करून मग घ्याव्या, आणि ते जर सुप्रीम कोर्टानं मान्य केलं तरच या निवडणुका रद्द होतील, अन्यथा या रद्द करण्याचा अधिकार ना वाघमारेंना आहे, ना चोक्कलिंगम यांना आहे, ना मुख्यमंत्र्यांना.
जी जी सुभाष, हा अत्यंत एक महत्वाचा मुद्दा राज ठाकरे ठाकरेंनी मांडला की निवडणुका पुढे ढकला सहा महिने, जोपर्यंत तुमची व्होटर लिस्ट ही नीट तयार होत नाही आणि ती सदोष होत नाही तोपर्यंत. याशिवाय आणखी काही जे मुद्दे त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिसले ते म्हणजे चुकीची नावं, चुकीचे पत्ते मोठ्या प्रमाणात, कामठीचं उदाहरण दिलं त्यांनी, मुंबईतलं दिलं, कुठलं गोवंडीतलं दिलं, वेगवेगळी उदाहरणं त्यांनी दिली. आणि ही उदाहरणं देत असताना त्यांचा असा दावा होता की आम्ही मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना सुद्धा पुरावे दिले, आम्ही निवडणूक राज्याच्या निवडणूक आयोगाला सुद्धा म्हणजे दिनेश वाघमारे यांना सुद्धा आम्ही पुरावे दिलेले आहेत आणि हे सगळे पुरावे देत असताना त्यांनी हे दावे केलेले आहेत. तर याला कुठेतरी याचा कॉग्निझन्स सिस्टम मध्ये घेतला जाईल असं वाटतं?
मुख्यतः मनोज, स्टेट इलेक्शन कमिशन, राज्य निवडणूक आयोगाची जी स्थापना झाली ती एकोणीसशे ब्याण्णवच्या त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीच्या नुसार झाली. त्याच्या पूर्वी जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा राज्य सरकारचा विषय होता आणि राज्य सरकारच्या कडून हे निवडणुका काढून ती एक इंडिपेंडंट एजन्सी स्टेट इलेक्शन कमिशनला देणं यासाठीच घटना दुरुस्ती झाली आणि ती साधारणतः दोनशे त्रेचाळीस के आणि दोनशे त्रेचाळीस झेड ए या संविधानाचे जे कलम आहे या दोन कलमांमध्ये ही झाली. पहिलं कलम हे पंचायत राज व्यवस्थेबद्दल आहे, ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि एक महापालिकांच्या निवडणुकांबाबतचं आहे. तर ह्या दोन कलमांमध्ये बदल करून हे करण्यात आलं. त्यामुळे एक वेगळी अशी स्वतंत्र यंत्रणा इथे निर्माण केली आणि त्यांना अधिकार दिले की मतदार याद्या तयार करण्याचे आणि निवडणुका घेण्याचे. आतापर्यंत या सगळ्या सिस्टीम जी होती ती व्यवस्थित चालू होती. आज अचानकपणे सांगितलं जाते की हे केंद्रीय निवडणूक आयोगाची अधिकार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचा अधिकार असेल तर बरोबर आहे, पण मग केंद्रीय निवडणूक आयोगाचा अधिकार असेल तर मग चोक्कलिंगमच पूर्ण हँडल का करत नाही इथे? स्वतंत्र एक I S officer, retired I S ऑफिसरला का तिथे बसवलं जातोय जो प्रिन्सिपल सेक्रेटरी लेवलचा आहे?
त्याच्या हाताखाली दुसरं एक कोणतरी ज्युनियर ऑफिसर आणून बसवता आलं असतं ना तिथे. सरकार म्हणजे जनतेचे पण पैसे वाचले असते की I S ऑफिसरला पोसा म्हणजे त्याचे पूर्ण भत्ते आणि ते सगळा सगळा प्रकार येतो. त्यामुळं हा जो आहे हा एक प्रकारचा वेळकाढूपणा याच्यामध्ये आणि मूळ मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं. कारण या सगळ्या प्रोसेसमध्ये सँक्टिटी ऑफ इलेक्टोरल रोल्स हा मुद्दा आहे आणि हा लोकशाहीशी संबंधित आहे, लोकशाही मजबूत होण्याशी संबंधित आहे. आणि हा मुद्दा कोणी घेतला असू दे, राज ठाकरे घेऊ दे नाही तर उद्धव ठाकरे घेऊ दे नाही तर आणखीन कोणी घेऊ दे, डाऊन the line पुढच्या काही वर्षांमध्ये आपण आपल्या भारतातली लोकशाही बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून ह्या प्रोसेसकडे बघतोय का, की आपण ती लोकशाही प्रोसेस मारण्यासाठी आपण बघतोय? तर मग आपण याच्याबद्दल जसं देवेंद्र फडणवीसांनी गमतीने म्हणाले की हे सगळं कन्फ्यूज वगैरे आहेत, ते कन्फ्यूज आहेत तर त्यांनी यायला पाहिजे होतं या सगळ्या नेत्यांबरोबर. ते स्वतः खूपच हुशार राजकीय नेते आहेत, ते जर आले असते तर त्यांनी कन्फ्युजन सगळ्यांचं दूर केलं असतं, कारण त्यांना आमंत्रण दिलं होतं बीजेपीला. याच्यामध्ये मला एक असं वाटतं की राज ठाकरेंबद्दल जे बोललं जातं तर राज ठाकरे मला जे त्यांची बॉडी लँग्वेज दिसली त्याच्यामध्ये ते अगदी जेल झाल्यासारखे वाटले या एमव्हीएच्या नेत्यांच्या गर्दीमध्ये. उद्धव ठाकरे आणि त्यांच्यामध्ये समन्वय जास्त आहे. एकदा उद्धव ठाकरेंनी त्यांना बोलू द्या असं बाळासाहेब थोरातांच्या नंतर लगेचच राज ठाकरेंना माईक द्या असं सांगितलं बाळासाहेब थोरातांना. त्यानंतर याद्या वाचून दाखवा असंही राज ठाकरे यांना त्यांनी प्रॉम्प्ट केल्याचं आपल्याला माईकमध्ये दिसलं. तर याच्यानुसार हे दिसतंय की राज ठाकरे हे पूर्ण एमव्हीएच्या याच्यामध्ये आलेले आहेत. किती दिवस राहतील याच्याबद्दल काय शक्यता आपल्याला वर्तवता येणार नाही, आणि याच्यामध्ये ईडीचा रोल जास्त आहे. ईडीचे जे केसेस राज ठाकरेंच्या ईडीकडे आहेत त्याचा किती वापर भाजप करते आणि त्याच्यामुळे राज ठाकरेंचा मनगट किती पिरगाळते त्याच्यावरती राज ठाकरे इथे एमव्हीए मध्ये आपल्याला पुन्हा दिसतील की नाही हा याच्यावरती बरंच काही अवलंबून आहे. पण एकंदरीत असं दिसतंय की राजकारण वेगळं जरी राहिलं तरी पण याच्यामध्ये लोकशाही प्रक्रिया बळकट होणं ही सगळ्यात महत्वाची आहे, जी टी एन शेषन यांनी केली. टी एन शेषनच्या पूर्वी पण निवडणूक आयुक्त होऊन गेले, मुख्य निवडणूक आयुक्त, त्यांनी जी कठोरपणे पालन केलं नाही नियमांचं, जे टी एन शेषन यांनी केलं आणि त्याच्यामुळं भारतीय लोकशाही बळकट झाली. असो ही बळकटी आपण येऊ देणार की नाही, का आपण त्याच्याबद्दल त्याची थट्टा उडवणार, हा प्रश्न आपल्या सर्वांपुढे आहे.
म्हणजे एक शेवटचा मुद्दा अनिकेत जोशीजी, की राज ठाकरे खरंच महाविकास आघाडीमध्ये येतील? कारण सुरुवातीला हा विषय उद्धव ठाकरे यांनी दिल्लीमध्ये जेव्हा ते गेले होते हिवाळी म्हणजे या अगोदरचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं त्या दरम्यान जेव्हा उद्धव ठाकरे दिल्लीला गेले त्यावेळेला ते सोनिया गांधी आणि राहुल गांधींना भेटले आणि राज ठाकरेंचा मुद्दा तेव्हा त्यांच्या चर्चेत आला असं बोललं जात होतं. पण राहुल गांधींनी मात्र फारसं काय ते मनावर घेतलं नाही, उलट ते नाराज झाले. कारण मुंबईतला जो टॅक्सीवाल्यांना
मारहाण,
मारहाण करण्याचा जो प्रकार होता तो जेव्हा मुंबईमध्ये सातत्यानं घडला घडत होता त्याच वेळा राहुल गांधी यांचाही दौरा त्या सगळ्या हिंदी भाषिक लोकांना आधार देण्यासाठी म्हणून झाला होता.
हल्ला बजाव
बहुतेक दोन हजार आठ नऊच्या साल असेल ते. त्याच्यामुळे ती घटना राहुल गांधी अजिबात विसरलेले नाही. आणि हर्षवर्धन सपकाळ यांनी नवी दिल्लीत असं सांगितलं, काल ते नव्हतेच मुळात अध्यक्ष या नात्याने राहायला पाहिजे, पण ते दिल्लीमध्ये होते आणि दिल्लीमध्ये जाऊन सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेत असं सांगितलं की हा मुद्दा बेसिकली महाविकास आघाडीच्या स्तरावर चर्चेलाच गेला नाही, त्याचा प्रस्तावही आला नाही, त्यामुळे माध्यमामध्ये उगाचच वावड्या उठवल्या जातात की ते येतील आणि काँग्रेसची त्याला खूप प्रचंड विरोध आहे वगैरे वगैरे. या सगळ्या बाजूला आपण गोष्टी जरी ठेवल्या तरी ही सुरुवात आपण म्हणू शकतो महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेच्या प्रवेशाची किंवा उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये त्यांना आणण्यासाठी आग्रही असतील का?
नक्कीच आहे, तसं दिसतंय. कारण राज ठाकरे यांच्या मनात काँग्रेसबरोबर जाण्याचं आहे असं शिवसेनेचे प्रवक्ते जाहीर करतात. मनसेचे कोणीच प्रवक्ते म्हणत नाहीत की राज ठाकरे कुठे जाणार किंवा काय. राज ठाकरे या बैठकीला येणं ही देखील एक मोठी अचिव्हमेंट विरोधकांच्या ऐक्याच्या दृष्टीने आहे असं मला वाटतं. राज ठाकरे आता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत उभे राहिलेले आपल्याला दिसत आहेत, जनतेला दिसत आहेत आणि हे त्यांच्या दृष्टीनं खूप चांगली गोष्ट आहे. आता पुढचा मुद्दा असा आहे मनोज की हे प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये काय करतील, कारण जसं सुभाष म्हणाला राज ठाकरे यांच्यावरती काही दबाव असू शकेल, माहित नाही आपल्याला. कदाचित दोन्ही पक्षांमध्ये, तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटप हा एक अतिशय गुंतागुंतीचा आणि म्हणजे संघर्षाचा मुद्दा राहू शकतो. कारण सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांना आता ही निवडणूक ही आपल्याला एकमेव संधी आहे अशी भावना नक्की तयार झालेली आहे. कारण गेले साडेतीन चार वर्ष त्यांना कोणालाच अजमावता आलेलं नाही की आपलं लोकांमध्ये काय स्थान आहे. या दृष्टीनं सगळ्या पक्षांना ही एक मोठी संधी आहे. काही ठिकाणी त्यांच्या युती किंवा आघाड्या होऊ शकतील, पण बहुतेक ठिकाणी या चारही पक्षापैकी दोन पक्ष किंवा तीन पक्ष हे एकमेकांच्या विरोधात लढतायत असं देखील आपल्याला दिसेल. तेव्हा या सगळ्या इलेक्शनच्या निकालाच्या नंतर येणाऱ्या निष्कर्ष आहे त्याच्यानंतर राज ठाकरे यांना खरं ठरवावं लागेल की आपण आघाडीमध्ये, कारण नंतर म्हणजे एकदा महा या सगळ्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुका पार पडल्यानंतर विरोधकांकडे देखील एक वाव असेल पुढच्या विधानसभा निवडणुकींच्या पर्यंत आपली रचना किंवा मांडणी नीट करण्याचा. त्याच्यामध्ये जर ते राज ठाकरे टिकून राहिले तिथपर्यंत त्यांच्याबरोबर, तर महाराष्ट्रामध्ये खरोखरच एक चांगली विरोधी शक्ती तयार होईल ज्याची खूप आवश्यकता आहे.
बरोबर, खूप छान चर्चा झाली. व्होटर लिस्टच्या मुद्द्यावरून राज ठाकरे खरं तर काल सुद्धा आक्रमक होते आणि त्याच तशाच बातम्या सगळ्या वेबसाईटवर आणि वर्तमानपत्रात सुद्धा आल्या. म्हणजे राज ठाकरे यांना कालचं कव्हरेज सुद्धा वर्तमान मीडियामध्ये खूप चांगलं मिळालं. आणि दुसरीकडे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे हे मला असं वाटतं सर्वांपेक्षा जास्त आक्रमक दिसले. जयंत पाटील हे संयतपणे आपला मुद्दा विधानसभेत म्हणजे विधिमंडळात मांडतात, तसाच तो त्यांनी यावेळी मांडला. आपल्या स्वभावाला अनुकूल त्यांचं वागणं बोलणं हे नेहमी असतं. पण दुसरीकडे
मला फक्त एक मला फक्त एक ऍड करायचं होतं की राज ठाकरे यांची म्हणजे राज ठाकरे का आले एमव्हीए बरोबर, कारण याच्यापूर्वी त्यांनी दोन वेळा भाजपला पाठिंबा देऊन झालाय.
हा सुभाष,
पण आपण बघितलं की दोन हजार नऊ विधानसभेमध्ये त्यांना पंचवीस लाख मतदार मतं मिळाली होती आणि दोन हजार चोवीस ला त्यांची जी मतं आहेत ती दहा लाख आहे. म्हणजे प्रत्येक वर्षात त्यांची एक लाख मतं घटत गेलेली आहेत गेल्या पंधरा वर्षामध्ये. त्यामुळे असं जर चालू राहिलं तर राज ठाकरे यांच्या बाजूने कोणी असणार नाही हे राज ठाकरेंना माहिती, अजूनही त्यांच्याकडे वय आहे. त्याच्यामुळे त्यांनी ही नवीन सोयरीक जी आहे ती केली असावी असं माझं मत.
अच्छा. आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा राज ठाकरे हे थोडे आक्रमक दिसले आणि त्यांनी त्या पत्रकार परिषदेमधली जी एक स्पेस असते ती बरोबर आपल्या ताब्यात घेतली, जेणेकरून त्यांचे मुद्दे हे प्रेस समोर, मीडिया समोर अधिकाधिक जातील याचा त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केलेला दिसतो. महाविकास आघाडीमध्ये जर उद्या ते आले तरी सुद्धा मी शांत बसणार नाही किंवा मी मागे राहणार नाही, मी आक्रमकपणे पुढे जाईल असा त्यातून त्यातनं संकेत सुद्धा मिळतात. खूप धन्यवाद अनिकेत जोशी, आमचे NavaRashtraचे पुणे आवृत्तीचे संपादक या ठिकाणी आमच्यासोबत जोडले गेले आणि मुंबईतून ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के, दोन्ही मान्यवरांचं खूप खूप मी धन्यवाद मानतो. नमस्कार.
अरे बंद ना.
ही ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. याशिवाय इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट फॉलो करा. बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा म्हणजे तुम्हाला या चॅनलचे व्हिडिओ सातत्यानं उपलब्ध होत राहतील. पुन्हा एकदा नमस्कार.